वाला रोड आहे.
हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते.
मी आहे अथर्व, मी आराध्या, गद्दीवाले आराध्या ही आहे.
सो आज हा आज आहे चौदा नोव्हेंबर, चिल्ड्रन्स डे.
त्यांचं तरी इंट्रोडक्शन तरी दिलंच नाही. पप्पा बोलत
सगळ्या चिल्ड्रन्सला, सगळ्या मुलांना अ, खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या या दोन पिल्ल्यांसाठी आम्ही देत आहे सरप्राईज, काहीतरी असं युनिक, वेगळं.
अटल सेतूच्या रस्त्याने वाट काढत आम्ही पुढे निघालो होतो आणि खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली. ते म्हणजे इतके दिवस झाले होते अटल सेतू बांधून आणि तिथून ट्रॅव्हल करायचा तो एक्सपिरियन्स जो होता ना, तो घेण्यासाठी खरोखर मी तरी खूप आतुर होते. तर इकडे आता टू फिफ्टी रुपीज असा टोल आहे, तर तो टोल भरून आपल्याला मुंबईच्या दिशेने जावं लागतं आणि डायरेक्ट आपण पोचतो ते म्हणजे सी एस टीला. तर खूप छान रस्ता वाटला आणि अगदी वीसच मिनिटात आपण मुंबईला पोचणार आहोत. तर चला, हा जो आनंद आहे तो आनंद घेत आम्ही निघालेलो आहे पुढे. तर बघायचंच आहे आपल्याला, तर नेमकं काय बघायचंय ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे दिसणार आहे. तर इथे बघू शकता गाड्या खूप म्हणजे खूप जास्त कमी आहेत, कारण की टोल जास्त असल्यामुळे कदाचित इकडे गाड्या जास्त नसाव्या असं मला वाटलं, परंतु होत्या बरेच. तर त्यानंतर आम्ही लगेच पोचलेलो आहे सी एस टी स्टेशनला आणि त्यानंतर हा आहे एफ सी रोड फेमस. आणि इथे आल्यानंतर शॉपिंग करायची जी इच्छा होती ना, तर ती इच्छा मनातच दाबून ठेवली, कारण की तेवढा वेळ नव्हता, आम्हाला पुढे जायचं होतं. पूर्ण भर दुपार झालेली होती. खूप वाटत होतं की इथे थांबून शॉपिंग करावी, परंतु नाही, कारण की पुढे पण बरंच ठिकाणी जायचं होतं. तर हा आहे कोस्टल रोड.
आणि आम्हाला आता जायचं आहे नेहरू तारांगण बघायला. तर इथे बघा, त्याच्याच बाजूला जे आहे तर तिथे आपल्याला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सो पार्किंग इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि खूप जास्त पार्किंग आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही जर फोर व्हीलर घेऊन येसा येत असाल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. पार्किंगची खूप जास्त इथे सोय केलेली आहे. त्यानंतर आता गाडी लावून पार्क करून आम्ही निघालेलो आहे नेहरू तारांगण बघायला. इथे आल्यानंतर चेकिंग होते आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला जायचं आहे तिकीट काढायला. तर तिकीट किती आहे तर ते मी तुम्हाला सांगते आणि त्यांचे किती प्रोग्राम असतात. तर इथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ऑल माहिती देणार आहे. तर इथे चार शो असतात, हिंदी, मराठी, इंग्लिश आणि पुन्हा एक हिंदी असतो. इथे दिला असेल स्क्रीनवरती. तर हे जे चार शो आहेत तर ते चार शो असतात. त्याच्या आधी आपल्याला घ्यायचं आहे तिकीट. तर इथे तिकीट आहे वन फिफ्टी रुपीज आणि आपल्याला दीडशे रुपये भरून इथे तिकीट काढायचं आहे. आणि जर स्कूलची जी मुलं आहेत, म्हणजे तर तुम्ही जास्त ग्रुपने येणार असाल तर तेव्हा इथे तिकीट कमी आहे. सो इथे काही जे इन्स्ट्रक्शन होते तर ते नोटीस बोर्डवरती दिलं आहे. मी ते सुद्धा थोडंसं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला सगळ्यांनाच कळेल त्यामुळे. सो फायनली आमच्या चौघांचं तिकीट घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे जे नेहरू तारांगण आहे तर ते बघायला. सो इथे सुद्धा पुन्हा एकदा चेकिंग होते आणि आता एंटर केलेलं आहे. एंटर केल्यानंतर इथे जो वर्ल्ड टाइम आहे तर तो दाखवलेला आहे आणि हेच ते स्काय थिएटर आहे, तिथे आपल्याला जायचं आहे, परंतु सध्या बंद आहे. आणि आमचा जो शो होता तो डॉट तीनचा होता आणि तीनला पाच मिनिटं कमी असतानाच आम्ही इथे अगदी एंटर केलं होतं. त्यामुळे बरंच जे की वेट वगैरे असतं तर ते माझ्याकडून घ्यायचं राहून गेलेलं आहे ते तेवढं शूट, कारण की इथे वेगवेगळ्या ग्रहांवरती तुमचं वजन किती आहे तर ते बरेचसे असे ब्लॉक ठेवलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे असे कप्पे केल्यासारखे केलेले आहेत आणि तिथे जाऊन आपल्याला आपलं वजन चेक करायचंय. म्हणजे मंगळ ग्रहावरती किती वजन आहे, त्यानंतर दुसऱ्या ग्रहांवरती ज्युपिटरवरती किती आहे. सो अशा प्रकारचे हे तिथे वेट ठेवलेलं आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता पूर्ण सोलार सिस्टम लावलेलं आहे. आता इंग्लिशचा का घेतला आम्ही, त्याचं कारण असं की मुलांना जास्त आता स्कूलमध्ये इंग्लिशचे चॅप्टर असतात आणि सध्या अथर्वच्या स्कूलमध्ये हा जो सोलार सिस्टमचा आहे पूर्ण प्लॅनेटचा चॅप्टर चालू आहे. ते एकमेव कारण होतं की त्याला इथे आणायचं.
आता तीन वाजता जेव्हा आपण एंटर करतो तेव्हा इथे आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं इथे माहिती दिली जाते की नेमकं आपल्याला काय बघायचं आहे आणि पूर्ण सोलर सिस्टमची जी माहिती आहे तर ती दिली जाते. त्यानंतर त्यांनी आता नुकतं जे झालं होतं, लँड झालं होतं ते म्हणजे चंद्रयान थ्री, त्याबद्दल सुद्धा त्यांनी बरीच माहिती दिली आणि मध्ये मध्ये ते सगळ्यांना क्वेश्चन पण विचारत होते. सो आपला दादू जो आहे तो अगदी एक्सपर्ट, तो बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देत होता, जो सगळेजण त्याच्यासाठी क्लॅप करत होते. खूप छान वाटलं. इथे बघू शकता स्कूलचे पण मुलं आले होते आणि सगळी ही माहिती दिल्यानंतर मग आता पुन्हा जायचं आहे ते म्हणजे आपल्याला स्काय थिएटरमध्ये. सो आपण तिकडचं पण मी तुम्हाला दाखवते की नेमकं काय आहे आणि सगळेजण खूप अगदी मन लावून ऐकत होते आणि ऐकलंच पाहिजे कारण की खूप छान माहिती देत होते. सो इथून आपल्याला जे स्काय थिएटर आहे ते इथून जायचंय, फर्स्ट फ्लोअरला आहे ते. त्याच्या आधी हे पूर्ण नो एंट्री क्लोज केलेलं होतं आणि इथून वरती फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतरचा जो काही एक्सपिरियन्स होता तो अगदी म्हणजे खूपच की इथे आल्याचं काहीतरी चीज झालंय असं वाटलं. एंट्रीच घेतल्या घेतल्या इथे सर्व जे सायंटिस्ट आहेत तर त्यांच्या सगळ्या फोटो लावलेल्या आहेत आणि अथर्वने पूर्ण सगळ्यांची माहिती त्यांनी सांगितली, कारण की बरंच माहिती हल्ली मुलं मोबाईलमध्ये बघतात, तर टी व्हीला दाखवलं जातं, त्यामुळे मुलं अगदी आपल्यापेक्षा ॲडव्हान्स आहेत की काय याचा पुन्हा एकदा मला अनुभव आला. आणि कसं असतं की एज्युकेशन कोणत्या फील्डमधून होतं त्याचासुद्धा खूप असा परिणाम होतो की मुलांना आता मराठीमधून जर त्यांना सोलर सिस्टम विचारलं तर त्यांना काहीच कळत नव्हतं. सो ते एक एकमेव कारण होतं की इंग्लिशचा शो घ्यायचा. सो इथे वरती गेल्यानंतर पुन्हा प्लॅनेट सगळ्या जी सूर्यमाला आहे त्याची माहिती दिलेली होती. त्यानंतर त्याची साईज, पूर्ण सन अँड स्टार्सची माहिती दिलेली होती आणि ऑल माहिती आम्ही दोघे पण मुलांना सांगत होतो जे जे आपल्याला माहिती आहे ते सर्व. आणि त्यानंतर इथे बघा थोडीशी माहिती पण दिली आहे की कल्पना करा की आपण चंद्रावरती आहोत आणि तसाच तिथे सेम टू सेम सरफेस सुद्धा बनवलेला आहे.
चंद्रावर जा जा, हाईट कमी आहे. अरे इथेच इथेच उभा राहा, इथेच उभा राहा.
अगदी खड्डे खड्डे कसे असतात जेव्हा चंद्रावरती जातो तेव्हा, सो त्याच पद्धतीनं सेम टू सेम बनवलं होतं.
त्याची हाईट कमी पडते ना तिथे.
आणि इथे फोटो काढण्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना ते अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण घेत होते.
हे बघ दादा इकडे ये. अथर्व
आणि इकडे सुद्धा एक जे अंतराळवीर आहेत तर ते सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला फोटो काढायचे. खूप भारी वाटतं. मोठी म्हणा छोटी म्हणा याचा जो आनंद आहे तर तो सर्वजण घेत होते.
थांब थांब, तिला तिला उभं राहू दे. तिचं झालं. हा हा काढ.
त्यानंतर आलेली आहे अथर्वची वेळ.
असं उभं वरती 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 बस झालं ना, वरती उभं राहा.
सो तो तर खूपच एक्साइट होता की त्याला तर असं वाटत होतं की नेमका काय करू आणि काय नाही.
हा
आता जेव्हा तुम्ही हा ब्लॉग मोबाईलमध्ये बघाल तेव्हा खरंच तुम्हाला सुद्धा जायची इच्छा होणारच आहे आणि नक्की गेलंच पाहिजे, कारण की जोपर्यंत आपण स्वतःच्या डोळ्यांनी तो एक्सपिरियन्स घेत नाही ना तोपर्यंत ते कळत नाही.
चल.
त्यानंतर इथे थोडंसं पुढे गेल्यानंतर आता जे डे नाईट आहे सो त्याचं पूर्ण माहिती दिलेली होती. त्यानंतर our star and the sun याची सुद्धा पूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिलेली होती. तिथे फोटो काढण्याचा मोह काही आवरत नाही, कोणालाच आवरत नाही. सो ते एक होतं. त्यानंतर इथे लाईननी आता सर्वजण थिएटरमध्ये जात होतो. सो मी बऱ्यापैकी तिकडचं सगळं ऑल शूट करायचा प्रयत्न केलेला आहे, कारण की इकडे आता जवळजवळ थिएटरमध्ये जातो तेव्हा फाय हंड्रेड सीट अवेलेबल आहेत. सो त्याच्यानंतर आपल्याला इथे थिएटरमध्ये जायचं आहे आणि तोपर्यंत आम्ही आजूबाजूचा इकडचा सगळा जो एरिया होता सो तो पूर्ण एरिया बघून घेतलेला आहे, फोटोशूट केलेला आहे. इथे अगदी मला सुद्धा मोह नाही आवरला, मी सुद्धा फोटो काढायला गेलेली आहे. सो आता आलोय आपण थिएटरमध्ये. आता थिएटरमध्ये आल्यानंतरची एक टिप्स ती म्हणजे जेव्हा तुम्हाला बसायचं आहे तेव्हा तुम्ही फर्स्ट रोला बसू नका. सो तुम्ही मिडल रोला बसा, जेणेकरून तुम्हाला जे काही आहे ते जे दिसणार आहे ते वरती. आता हा पूर्ण व्हाईट सरफेस आहे. सो त्यानंतर इथे हळूहळू स्क्रीन ऑन होते आणि जो काही आपल्याला जो अनुभव येतो ना तो खरोखर अगदी अद्भुत आहे. म्हणजे डोळे अगदी दिपवणारा आहे हा, की I just can't believe की मी विश्वासच ठेवू शकत नाहीये की नेमकं हे काय होत होतं. आणि इतकं असं भारी फील होत होतं ना, सगळी टोटली माहिती दिली जाते, टोटली माहिती दिली जाते इथे. आणि जे काही हे चालू केल्यानंतर आपल्याला अनुभव येतो की असं वाटतं की हे सगळं आपल्या अंगावरती येते की काय. सिरियसली मी सांगते की खरंच जे काही एवढं दीडशे रुपयाचे तिकीट आहे ना, येस ते वसूल झालेलं आहे. आणि इथे बघा पूर्ण पूर्ण सोलार सिस्टम दाखवतात. त्याच्यानंतर जे ग्रह असतात, तारे असतात, त्यांची पूर्ण पूर्ण माहिती दिली जाते. त्याचबरोबर राशी ज्या आहेत त्याची सुद्धा पूर्ण सांगितलेलं आहे की कोणती राशी कुठल्या पद्धतीने कसं काय त्याचं ते हे होतं, कसं या राशीतून त्या राशीमध्ये कसं काय प्रवेश करतं, नक्षत्र, पूर्ण पूर्ण सगळी डिटेल्स माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आणि हा अनुभव घेण्यासाठी आपण खरोखर तिथे गेलंच पाहिजे आणि खरोखर मुलांच्या एज्युकेशन वाईज तरी आपण एकदा इथे मुलांना घेऊन गेलंच पाहिजे. खूप छान एक्सपिरियन्स येतो आणि जेव्हा हे जेव्हा आलं ना तेव्हा अगदी सगळेजण म्हणजे एकदम असा आवाज असा लाऊडली होता सर्वांचा की अरे ये क्या हो रहा है, ऐसे लग रहा है की सब हमारे ऐसे पास आ रहे, म्हणजे असं एवढं भारी जे फिलिंग होतं ना खरोखर, म्हणजे मी ना शब्दात व्यक्तच नाही करू शकत आहे की हे जे सगळं होत होतं ना ते इतकं भारी होतं, इतकं भारी होतं, खूपच छान. ॲक्च्युली इथे थिएटरमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, परंतु माझा काय मोह आवरला नाही आणि बरेच असे जे होते ते असेच लपून छपून इथे शूट करत होते. आणि त्यानंतर शो संपलेला आहे, एक तासाचा शो असतो, तिथे सगळी पूर्ण टोटली माहिती तुम्हाला दिली जाते. आणि त्यानंतर इथे बघू शकता ते लोकेशन जे दिसले ना, सो तिथे जायचं आहे आपल्याला. आणि तिकडे ॲक्च्युली तिकडे गेल्यानंतर ना इथेच जायचं आहे आपल्याला, खूप छान आहे. आणि बरंच मुलांना तिथे काहीतरी होतं, ते बलूनवाला थांबला होता, सो ते घेतलंय त्यांनी. आणि पुन्हा आम्ही चालत आलोय कारण की तिथेच आम्ही गाडी पार्क केलेली आहे. सो पुन्हा चालत जायचं आहे आपल्याला तिकडे. तिथे इथे पूर्ण हिस्टॉरिकल आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. फक्त इथे मोबाईल अलाउड नाही आहे आणि शूटिंग अलाउड नाही आहे. हे फर्स्ट फ्लोअरला आहे, हे ग्राउंडला मी इथे हे केलं होतं, शूट केलं होतं. खूप छान माहिती आहे आणि मुलांना जो एक्सपिरियन्स आला ना तर तेच मी त्यांना विचारत होती. तुम्ही जेव्हा इथे फर्स्ट फ्लोअरला जाल ना तेव्हा टोटली पूर्ण आपला जो भारताचा इतिहास आहे, अगदी पाषाण युग, नवपाषाण युग, वैदिक कालखंड, पूर्ण हडप्पा संस्कृती, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा इतिहास, पूर्ण सगळा इतिहास तिथे दिलेला आहे. सो आजची जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एकदा या इकडे विजिट नक्की.